नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. माजी नगराध्यक्ष नूर मोहम्मद खान हाजी गुलाब खान यांना जामीन मंजूर. नगर परिषद दिग्रसचे माजी नगराध्यक्ष नूर मोहम्मद खान हाजी गुलाब खान यांना अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयाने जामीन मंजूर केला आहे. काल दिनांक 18 मार्च रोजी रात्रीला पांढरकवडा पोलिसांनी नूर मोहम्मद खान हाजी गुलाब खान यांना जनसंघर्ष अर्बन निधीच्या अपहार प्रकरणात सह आरोपी म्हणून अटक केली. आज दिनांक 19 मार्च रोजी दारव्हा सत्र न्यायालयाचे न्यायाधीश अजित कुमार भस्मे यांच्या न्यायालयात हजर केल्यानंतर नूर मोहम्मद खान हाजी गुलाब खान यांच्या बाजूने दिग्रसचे प्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट साजिद वर्षानी व दारव्हाचे प्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट चिरडे यांनी युक्तिवाद केला. त्यावर न्यायाधीशांनी नूर मोहम्मद खान यांना जामीन मंजूर केला आहे.
नमस्कार. आज दारव्हा जिल्हा सत्र न्यायाधीश यांच्या न्यायालयामध्ये Digras येथील माजी नगराध्यक्ष नूर मोहम्मद खान गुलाब खान यांना आज काल अटक झाली रात्री आणि MPDA जे कलमा जे लावलेले आहेत ते त्या कलमाअंतर्गत आणि बाकी जे सेक्शन 409, 420 या सर्व कलमांतर्गत नववे आरोपी आहेत ते. 8 आरोपी जेलमध्ये आहेत आणि आज जे आहे त्यांना इथं प्रोड्यूस केलं कोर्टामध्ये आणि त्यांच्या वतीनं मी आणि चिरडे साहेबांनी आम्ही दोघांनी काम केलं. आणि आज ईश्वराची कृपा, आमची मेहनत की त्यांना आज ती ऐतिहासिक जमानत झालेली आहे. कोर्टानं अंतरिम जमानत त्यांची मंजूर केली. आमचा मुद्दा असा होता की त्यांच्या विरुद्ध जे दोन प्लॉटच्या जे त्यांच्या विरुद्ध जे दोन प्लॉट आलमगीरच्या सांगण्यावरून त्यांच्या नावानं जे खरेदी करण्यात आलेले आहे ते ठेवीदारांच्या पैशातून खरेदी करण्यात आलेले आहे असं त्यांच्यावर आरोप होता. त्या अनुषंगाने आम्ही कोर्टाला अशी विनंती केली की त्या दोन्ही प्लॉटची रक्कम जी आहे ते 8.5 लाख रुपये होत आहे. 8.5 लाख रुपये आजच आम्ही न्यायालयामध्ये भरण्यास तयार आहोत. आणि MPDA act जे आहे ते ठेवीदाराचं प्रोटेक्शन करण्याचा कायदा आहे आणि ठेवीदाराचं प्रोटेक्शनच्या अनुषंगानं जेव्हा आम्ही रक्कम भरत आहोत तर हे ठेवीदाराचं प्रोटेक्शन आहे, त्यांना जेलमध्ये पाठवून काय साध्य होईल? हे आमचं जे युक्तिवाद आहे हे कोर्टानं मान्य केलं आणि ईश्वराची कृपा, कोर्टाचे आभारी आहोत आम्ही की विद्यमान भस्मे साहेबांनी त्यांची जमानत मंजूर केली आणि अशी अट टाकली की त्यांनी उद्या हे 8.5 लाख रुपये जे प्राधिकृत अधिकारी आहेत आपले SDO साहेब पुसद यांच्याकडे जमा करावे. तसं अंडरटेकिंग मी स्वतः दिलं आणि त्यांची जमानत मंजूर झाली. त्यामुळे आपला सुद्धा मी आभारी आहे की आपण आमचे दोन शब्द ऐकले. धन्यवाद.
आज दुपारी दिग्रस येथील प्रख्यात व्यक्तिमत्व नूर लालाजी यांना SDPO Pandharkawada यांनी अटक करून दारव्हा न्यायालयामध्ये जेव्हा आणले आणि न्यायालयामध्ये आणल्यानंतर आम्ही त्यांच्या वतीने आमचे मित्र साजिद वरसेन साहेब आणि मी स्वतः आम्ही दोघांनी त्यांचा जमानत अर्ज विद्यमान न्यायालयासमक्ष लावला आणि युक्तिवादादरम्यान विद्यमान न्यायालयाने आम्हाला जामीन मंजूर केलेला आहे. आमचा न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे आणि अशा मोठ्या व्यक्तिमत्वाला जे गोरगरिबांचे कामं करतात एक त्यांना न्याय मिळाला, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
वकील साहेब, एक अशी बाहेर चर्चा आहे की विद्यमान न्यायालयाने जे आहे ते सरकारी पक्षावर ताशेरे उडवले असं आहे का?
नाही, असं काही नाही. सरकारी पक्षाचं जे कामकाज आहे ते त्यांच्या बाजूने चालतातच आणि ते एक प्रोसिडिंगचा भाग राहतो, त्यामुळे असं काही नाही. तर कारण MPDA कायद्याचा जो मुद्दा जो जो मेन भाग आहे की ठेवीदारांचं संरक्षण करणे आणि आम्ही जे जे दोन प्लॉट आहे 22 आणि 23 या प्लॉटची रक्कम आम्ही भरण्यास तयार आहे. त्यामुळे विद्यमानाने सरळ त्यांना सांगितलं की ते पैसे भरण्यास तयार आहे, त्यामुळे आम्हाला जामीन मिळालेला आहे. त्याच्यामध्ये सरकारी पक्षावर अशा प्रकारचे कोणतेही ताशेरे वगैरे काही.
नमस्कार, मी अजिंक्य गणेशराव म्हात्रे, माजी उपनगराध्यक्ष, नगरपालिका दिग्रस. काल जनसंघर्ष निधी प्रायव्हेट लिमिटेड ह्या जो घोटाळा मागील 4-5 महिन्यापासून आपण कानावर ऐकत असाल, त्यामध्ये सह आरोपी म्हणून दिग्रस येथील माजी नगराध्यक्ष तथा प्रतिष्ठित नागरिक आणि शांतता कमिटीचे ज्येष्ठ सदस्य नूर मोहम्मद खान साहेब यांना अटक करण्यात आली होती आणि त्यांना सह आरोपी बनवण्यात आलं होतं. परंतु मला असं वाटते की जे काही संचालक मंडळ आहे बँकेचं, जे काही निधी अर्बनचं जे संचालक मंडळ आहे, त्यांच्यावर ऑलरेडी कारवाई झालेली आहे आणि ते जेलमध्ये आहे. रिकव्हरीचा विषय चालू असेल तर ठीक आहे, रिकव्हरीच्या ह्याच्यात रिकव्हरी करून घेण्यात यावी, परंतु त्या व्यक्तीला, सदर व्यक्तीला कलम 34A अंतर्गत सह आरोपी बनवणं कुठपर्यंत योग्य आहे? तर हे कुठंतरी राजकीय सूडबुद्धीनं केलेला, त्यांच्यावर आखलेला डाव होता आणि तो डाव आज जे आमचं कोर्ट आहे, जे आमचं न्याय मंदिर आहे, तिथं आम्हाला न्याय मिळालेला आहे आणि नूर मोहम्मद खान साहेब हे बा इज्जत इथून जामीन घेऊन बरी झालेले आहे. त्यामुळे शेवटी एकच म्हणावंसं वाटते की सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.